स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण पालकपुरी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. आता मार्केटमध्ये भरपूर साऱ्या हिरव्या भाज्या येत आहे. पालक जर मुलं खात नसतील तर या पद्धतीनं पुरी बनवून द्या, नक्कीच त्यांना आवडेल. मी इथं तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे पुरी बनवण्यासाठी. त्याआधी आपण पालक स्वच्छ धुवून दोन तीन वेळा असं गरम पाण्यामध्ये उकु उकडून घ्यायचं आहे पालकाला. पाणी जास्त वापरायचं नाही, कारण हेच पाणी मी पीठ मळण्यासाठी वापरलं आहे आपलं गव्हाचं पीठ. आता झालं, मग पालक छान आपली मॅश झाली आहे गरम पाण्यामध्ये. थोडे लिंबाचे थेंब टाकायचे मध्ये, कारण लोहाचं प्रमाण वाढतं आंबटपणा घातल्यामुळं म्हणून. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे आणि त्याच्यामध्येच ते पालक टाकून मिक्स करून घ्यायचं. आता मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं, धने पावडर, तुम्ही तिळही घालू शकता आणि जे आपण पालक मिक्सरवर काढून घेतली ते घालून अर्धा तास असं छान पीठ हे ठेवायचं झाकून, म्हणजे छान पीठ मुरलं जातं आणि मग पुऱ्या छान बनतात. चपाती असो पुरी असो आपण असंच करायचं. एक मी अर्धा तास बाजूला ठेवलं होतं. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊ. तुम्हाला मोठी चपाती करून त्याचे छोटे छोटे वाटीनं वगैरे पण करू शकता, पण मी छोटे छोटे गोळे करून त्याचे त्याची पुरी बनवली आहे. खूप टम्म फुगल्या होत्या. तेलाचं टेम्परेचर आपल्याला जास्त म्हणजे छान गरम करायचं आहे. मिडियम गरमवर छान फुगत नाही पुरी. असं मी छोटे छोटे गोळे घेऊन त्याला गोल गोल केले. तुम्हाला किती मोठी लहान पाहिजे ते नक्की करा. आणि मुलं पालक खात नसतील तर असं करा, म्हणजे त्यानिमित्ताने का होईना मुलं पालक खातील. आणि तळायचं आहे. मी याच्यासोबत पनीरची भाजी केली होती, शेंगदाण्याची चटणी अशी पण खायला नुसती पण छान लागते. पाहू शकता किती टम्म फुगली आहे ते. सर्व पुऱ्या अशाच फुगल्या होत्या. मी दोन तीन बनवून दाखवले आहेत. याच पद्धतीनं तुम्ही बनवा. माझ्या घरी तर माझ्या मुलांना सर्वांना खूप आवडल्या. नक्की ट्राय करा. तुम्ही पालकची प्युरी करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, सकाळी गडबड होत असेल तर, आणि बनवू शकता. पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे ते. नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.